तर पहिल्यांदा आपल्याला canva ॲपमध्ये जायचं आहे. तर canva app download करायच्या आधी मी बॅकग्राऊंड रिमूव्हर किंवा आपल्या मोबाईलमध्ये जे काही ॲप असेल त्यांनी मी फोटोची बॅकग्राऊंड रिमूव्ह करून घेतले. जे thumbnailला जर तुम्हाला फोटो द्यायचा असेल तर आपण कॅनवामध्ये गेल्यानंतर सर्चमध्ये जाऊन टाकू शकतो thumbnail किंवा डिरेक्टली thumbnail आलं की thumbnailवरती क्लिक करायचं. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता की टेम्पलेट्स आलेत की तुम्हाला सुरुवात जर तुम्ही नवीनच असाल तर तुम्ही सुरुवातीला एखादी टेम्पलेटलाच डिझाईन केलं तर ते सोपं जाईल. या तुम्ही पाहू शकता की याच्यामध्ये खूप सारे टेम्पलेट्स आहेत. तुम्हाला कोणत्या टाईपचं बनवायचं आहे thumbnail, तुमचा व्हिडिओ कोणता आहे त्यानुसार तुम्ही याच्यामधून एखादे टेम्पलेट निवडू शकता. हे पहा, आणि आपल्याला सुरुवातीला जी फ्री इमेजेस आहेत त्याच thumbnail साठी आपल्याला लागेल इमेज. डेली व्लॉग आहे. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता की खूप सारे टेम्पलेट्स आहेत कॅनवामध्ये. तुम्ही ब्लँकसुद्धा घेऊन स्वतःचे डिझाईन बनवू शकता, पण नवीन नवीन मला असं वाटतं की एखादी टेम्पलेटच एडिट करून सुरुवातीला ट्राय करा. तर मी ही टेम्पलेट घेतली जी फ्री आहे आणि अगदी सिम्पल साध्या पद्धतीने आपण इथे फोटो रिप्लेस करायचा. त्याच्या आधी तो त्याच्याची बॅकग्राऊंड रिमूव्ह करून घ्यायची. तर मी बॅकग्राऊंड रिमूव्ह करून ठेवली आहे. जर बॅकग्राऊंड रिमूव्ह करायचं माहीत नसेल तर कमेंट करा, मी त्याचा पण व्हिडिओ अपलोड करेन. तर हा बॅकग्राऊंड रिमूव्ह केलेला मी फोटो इथे अपलोड केला आहे आणि असा तुम्ही ॲडजस्ट करू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही फोटो ॲडजस्ट करून तुम्ही फोटोच्या साईडचं कलर पण चेंज करू शकता कलरमध्ये गेल्यानंतर. आता हे जे फॉन्ट आहे त्या फॉन्टवरती क्लिक करून तिथे आपल्याला काय thumbnail नाव द्यायचं आहे ते द्यायचं. तर आपण आज माय फर्स्ट व्लॉग असं बनवूया. पुन्हा त्या फॉन्टवरती क्लिक केल्यानंतर आपण ते ॲडजस्ट करू शकतो वर खाली. हे बघा, अशा प्रकारे तुम्ही ते फॉन्ट ॲडजस्ट करू शकता. इथे एलिमेंट्समध्ये जाऊन आपण नवीन टेक्स्ट बॉक्स ॲड करूया. त्याच्यामध्ये तुम्हाला अजून काय ॲड करायचं असेल तर ते तुम्ही ॲड करू शकता. सुरुवातीला अगदी छोट्या छोट्या thumbnail ट्राय करायच्या.
हे बघा, असं कलरमध्ये गेल्यानंतर तुम्ही कलरमध्ये गेल्यानंतर जो पाहिजे तो कलर त्या टेक्स्टला देऊ शकता. त्याच्यानंतर एलिमेंट्समध्ये गेल्यानंतर शेप्स आहेत, वेगवेगळे शेप्स तुम्ही देऊ शकता. कॅनवामध्ये आपण जर डिझाईन बनवायला गेलो तर खूप सारे ऑप्शन आहेत. ॲरोमध्ये गेलो, समजा आपण ॲरो द्यायचं आहे आपल्याला एखाद्या इमेजला. आता माझ्याकडून तो चुकून फ्रीवाला ॲरो नाही आहे, त्याच्यामुळे त्याला थोडा प्रॉब्लेम येऊ शकतो. तर आपण पाहूया काय होतं आहे. फ्री जर नाही घेतलं तर काय होतं आहे. शॅडो आपण देऊ शकतो एखाद्या फोटोला, इमेजला. शॅडोमध्ये गेल्यानंतर असे शॅडोज आहेत, तर फ्रीवाली कोणती आहे ती आपण घेऊया. असं आता शॅडो देण्यासाठी ॲक्च्युली ते रेड अँड ब्लॅक कलर आहे, त्यामुळं या इमेजला काही शॅडोचा जास्त उपयोग होणार नाही, पण फोटो वेगळा असेल तर शॅडोचा इफेक्ट चांगला दिसतो. तर अशा प्रकारे इथे आपण शॅडो पण घेतले निवडून आणि इमेज सेव्ह करूया. पण आपण आता हे प्रीमियम होतं आपलं ॲरो, त्याच्यामुळे ते आपल्याला प्रॉब्लेम आला. जर फ्री घेतलं तर हा प्रॉब्लेम येत नाही डाउनलोड करताना. तर आता आपण ते रिमूव्ह करूया बॅक. आपण आता ते शॅडो आणि तो ॲरो रिमूव्ह केला, मग त्याच्यानंतर तो सेव्ह होणार. तो शॅडो किंवा तो ॲरो आहे तो मी डिलीट केला कारण तो फ्री नव्हता. तर मग अशा प्रकारे तुम्ही कॅनवामध्ये अगदी सोप्या पद्धतीने thumbnail बनवू शकता. सुरुवातीला आहे तेच टेम्पलेट निवडा आणि नंतर ब्लँक टेम्पलेट घेऊन तुम्ही thumbnail बनवू शकता. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.